गाडी बघ मग.
आम्ही उतरलो. चला इथे समोर करा. मध्ये स्टॉप आहे इथे आणि एकदाच थांबते ही बस. चार तासाचा प्रवास जरी असला तरी एक स्टॉपला. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे साडेसात झालेले आहे. आमची तयारी झालेली आहे, सगळ्या बॅग पॅक केलेल्या आहे आणि आम्ही जाणार आहोत आता बुसानला दोन दिवसासाठी. तर आम्ही जाण आम्ही जाणार आहोत इथून ते बुसानला आणि ते पण बसने ट्रॅव्हल करणार आहोत. आम्ही आलो आहोत आता सोलच्या बस स्टॉपला आणि इथलं बस स्टॉप तुम्हाला दाखवते आणि असं वाटणार आपण इथेच आहोत एअरपोर्टला. बघा, तसं इंडोरच आहे. इथे वेगवेगळे शॉप्स आहे.
आपण आलो होतो आता वेंडिंग मशीन जवळ. इथूनच आपण तिकीट्स बुक करणार आहोत. तुम्ही ऑनलाईन पण करू शकता, पण आम्ही विचार केला की आम्हाला टाईम माहीत नव्हता कधी बुक करणार, तर मग आम्ही इथे आलो. आता वाजले आठ. एकदम इझी आहे. तुम्ही सिलेक्ट करा लँग्वेज, ते डेस्टिनेशन आपल्याला जायचं आहे बुसानला आणि आपल्याला घ्यायचं आहे प्रीमियम.
हम्म.
प्रीमियम जे आहे ती काइंड ऑफ फर्स्ट क्लास असते, जशी असते आपल्या फ्लाईट्समध्ये तशी असते. मधून तुम्हाला कोमल दाखवेलच, पण आता आपण सि सिलेक्ट करून घेऊ. अडल्ट, अडल्ट, चिल्ड्रन, चिल्ड्रन. तर झालं आहे one thirty nine forty one.
आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये पण आहे, त्यामुळे मग थोडा प्रॉब्लेम येणार नाही.
Right. आणि त्यानंतर मग काय,
आता पे करायचं. तर इथे आल्यानंतर तुम्ही ऑनलाईन तिकीट पण बुक करू शकता आणि या वेंडिंग मशीनमधून सुद्धा तिकीट बुक करू शकता.
आणि आमच्या इथे आहे सामान, हे बघा सगळ्या सगळ्या वस्तू आहे, परिवेला बसलेल्या आहे. आता आम्ही आहोत बस स्टॉपला, सोलच्या बस स्टॉपला आहोत. आम्हाला जायचं आहे बुसानला आणि आम्ही ट्रॅव्हल करणार आहोत बसने. आम्हाला सर्व एक्सपिरियन्स घ्यायचा होता, ट्रेनचा, फ्लाईटचा, बसचा, इवन इथल्या ज्या टॅक्सी आहेत त्याचा. तर आम्हाला बुसानला जायचं आहे. दोन तास, तीन ते चार तास लागणार आहे. मला असं वाटतं दोन वाजता आम्ही तिथे पोहोचू. पाच तास, चार तास लागणार आहे, सॉरी चार तास लागणार आहे. आणि आम्ही तिथे दुपारी दोन वाजता पोहोचणार आहोत. तर आता आम्ही आहोत स्टारबक्समध्ये आणि इथलं जे बस स्टॉप आहे ना ते खरंच इतकं सुंदर आहे, वाटतच नाही आपण बस स्टॉपवर आहे, असं वाटतं आपण एअरपोर्टवर आहोत. तर मी थोडंफार ते तुम्हाला दाखवते, त्यासोबत आम्ही तिकीट कसे घेणार आहोत हे पण तुम्हाला दाखवते. आणि सकाळी आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, साडेसातला निघालो आम्ही, अपार्टमेंट वगैरे सगळं रिकामं केलं, क्लीन केलं. तसंच जे जे ओनर होते त्यांनी सांगितलं एवढं क्लीन करायची काही गरज नाही आहे, तरी पण आम्ही क्लीन केलं आमच्या साईडने, कारण की तसंच ठेवून जायला चांगलं नाही वाटत. कुठे पण असू ना आपल्या साईडने आपण क्लीन राहायचं. आणि पटकन निघालो. बॅग जास्त आहे, चार मोठ्या बॅग्स आहे आणि थोडंसं सामान घेतलेलं आहे, त्यामुळे वजन अजून वाढलेलं आहे. तसं पण वजनाचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण पुढे जर जमलं तर अजून एखादी बॅग आम्हाला घ्यावी लागणार. तर अगोदर आम्ही कॉफी घेतो म्हणजे आम्हाला फ्रेश वाटणार. आणि प्रवास कसा असणार आहे सोल टू बुसान हे सगळं मी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि दोन दिवस असणार आहोत बुसानमध्ये आणि बुसानसुद्धा खूप सुंदर सिटी आहे, त्याची पण एक वेगळी हिस्ट्री आहे. तर हे सगळं सांगायला मी खरंच एक्सायटेड आहे. पण अर्धा जो दिवस आहे तो बसमध्येच जाणार आहे आणि आराम पण होईल आमचा, झोप पण लागेल आम्हाला, कारण की रात्रभर काही व्यवस्थित झोप नाही झाली, कारण की थोडासा टायमिंगचा इश्यू होत आहे, खूप जास्त नाही पण दोन तीन तास लेट झोप लागते एवढंच आहे. तर चला आता अगोदर मी कॉफी घेते आणि नंतर बोलते.
आम्ही स्टारबक्समध्ये आलो आहोत.
हम्म कॉफी घेत आहोत आणि एक छोटीशी पेस्ट्री, स्ट्रॉबेरी आहे. येस येस तर इथे स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे, इथे माचा फ्लेवर आहे आणि माचा फ्लेवर इथे खूप फेमस आहे, इथे आणि जपानमध्ये सुद्धा.
सँड केक.
पण ऑफिशियली मागच्या चायनामध्ये बनवलं होतं, पण चायना जास्त यूज नव्हतं करत म्हणून कोरिया जपान ते केलं होतं.
हो, अच्छा अच्छा.
परीला पण हिस्ट्रीच्या गोष्टी खूप आवडतात, तुम्हाला सांगते मी.
मग मी हेच यूज केलं होतं. नाही. मम्मा, माहिती का मी हेच यूज केलं होतं.
हम्म
नाही.
परिवारासाठी घेतलेले आहेत मॅक्रॉन.
हम्म हे परी बेला झाली,
इट्स. अच्छा, तू याच्यात टाकलं का तुझ्या बॅगमध्ये?
परीचं आहे, वेलाचं आहे.
पप्पा, पप्पा, काय करू का मी?
हळूहळू
मम्मा, मी हेच यूज केलं होतं.
हो, तू चूज केलं. तू हुशार झाली ना आता खूप. आपली बस आली नाही आली अजून.
मी मी ते स्ट्रॉबेरी घेऊ एक.
आहे, दहा पंधरा मिनिट आहे.
असं नाही भेटत.
एअरपोर्टच दिसत आहे, वाटतच नाहीये का बस स्टॉप आहे. वॉशरूम.
고객분들을 배려해 주시고 버스 내에서는 금연을 시행하오니 쾌적한 여행이 될 수 있도록 협조하여 주시기 바랍니다.
निघालो आम्ही आणि फ्लाईट सारखंच आहे इथे. स्क्रीन आहे समोर आहे बघा.
저희 한화고속은 고객 여러분을 편안히 모시기 위해 최선을 다하겠습니다.
आणि इथे आहे मनोज उभे
그럼 목적지까지 가시는 동안 편안하고 즐거운 여행이 될
आहे. ॲक्च्युली बस खूप कम्फर्टेबल आहे आणि बसमध्ये फ्री वायफाय सुद्धा आहे. बसलेलो आहोत आणि इथे कर्टन सुद्धा आहे. परीने लावून घेतला असं कर्टनचा. आणि पावणे नऊ झालेले आहे सकाळचे.
गाडी बघतो ना.
आम्ही उतरलो. चला इथे समोर करा. मध्ये स्टॉप आहे इथे आणि एकदाच थांबते ही बस. चार तासाचा प्रवास जरी असला तरी एक स्टॉपलाच थांबते, अर्धा तास थांबते. तर इथे जर तुम्हाला वॉशरूमला जायचं तर जाऊन या. परत काय खायचं असेल तर कॉफी वगैरे घ्यायची असेल तर घेऊ शकता. आणि अर्धा तासानंतर मग डायरेक्ट बुसानलाच थांबते ही बस. आम्ही आता इथे बसतो.
हो, आणि वॉशरूमला जातो.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे. बसायचं आहे?
येस, आणि चांगला प्रवास होता. आपण थोडं आता डिटेलमध्ये दाखवू बस वगैरे.
हा हो, प्रवास एकदम मस्त होता, एकदम कम्फर्टेबल. झोप पण लागली होती ऍक्च्युली आम्हाला.
ती तिथे आपली बस आहे.
हो
येस, ठीक आहे, चला तर मग खाऊन घेऊ काहीतरी.
हो हो ही बस खरंच खूप छान आहे. हे बघा, सीट मागे पण जाते एकदम आणि पाय पण असे ठेवता येतात आणि झोपायला तर मस्त झोपू सुद्धा शकतो.
हे हे ग मागे काय असं ते असं जातं आणि पुढे पाहिजे जात असं पण.
हम्म. हो, मला अगोदरच सांगितलं होतं का आम्ही जी बस आहे ती प्रीमियम बुक केलेली आहे. तर ती प्रीमियम बस कशी असते म्हणजे जशी झोपण्यासाठी अशी सफिशियंट जागा असते. ही सीट पूर्ण अशी मागे जाते, मस्त तुम्ही आरामशीर झोपू शकता. इव्हन समोर स्क्रीन सुद्धा असते, हे बघा. आणि तिथे असे कर्टन्स वगैरे सुद्धा आहे. समजा तुमच्या सीट बाजूच्या सीटला कोणी दुसरं बसलेलं असेल तर हे कर्टनचं ऑप्शन सुद्धा आहे, तुम्ही असं सुद्धा लावून घेऊ शकता. तर चांगलं वाटलं आम्हाला आणि दोन तास निघून पण गेले, अजून दोन तास राहिलेले.
बुसान बस स्टॉपला आम्ही जस्ट पोचलो आहोत आणि राईट टाइम पोचली बस. आता एवढं सगळं सामान आहे, तुम्ही बघू शकता. आता इथून आम्ही टॅक्सी बुक करणार आहोत हॉटेलला जाण्यासाठी. तर जवळच आहे हॉटेल, एवढं लांब नाही आहे. तर कोणत्या हॉटेलमध्ये थांबलो आहोत ते तर मी तुम्हाला तसं दाखवेन. आणि मग आता जस्ट फ्रेश व्हायला गेले आणि एकदम आरामशीर आमचा प्रवास झालेला आहे. जर तुम्हाला साऊथ कोरिया, तुम्ही जर साऊथ साऊथ कोरियामध्ये येत असाल, तुम्हाला सोलपासून तर बुसानचा प्रवास करायचा असेल तर मला असं वाटतं बसने प्रवास करा. सीट पण एकदम मस्त आहे, नॉर्मल आपण झोपू शकतो त्यावर आणि आराम पण मस्त होतो. आणि हे चार तास कसे निघून जातात अजिबात कळत नाही. किती छान प्रवास झाला, वाटतच नाही आम्ही ट्रॅव्हल केले. परिबेलाची झोप झाली, माझी पण मस्त झोप झाली. आणि जेव्हा लहान मुलांची झोप होते ना तर मग कसं पुढच्या गोष्टी करायला सोप्या जातात आणि फिरता सुद्धा येतं. नाही तर मुलं दमलेले असले ना तर काहीच करता येत नाही आणि मेन मुलांवरच असतं.
हो, आणि आजचा दिवस पण खूप मोठा आहे.
हो, आम्ही टॅक्सीमध्ये बसलो आणि पोहोचायला तरी पण आम्हाला पंधरा एक मिनिटं आहे. आणि बघा हे चेरी ब्लॉसमचे जेवढे पण झाडं समोर दिसत आहे तुम्हाला, इतकं छान वाटतंय. आणि बुसानमध्ये खूप जास्त असं चेरी ब्लॉसम बघायला मिळतं. तर आम्हाला असं काही एखादी प्लेस दाखवता आली तर नक्की दाखवे. बघा दिसतंय का समोर परी बघ.
Cherry blossom. Cherry blossom.
Yes, किती सुंदर आहे ते.
इथे बघ, असं वाटतं की आपण जपानमध्ये आहे.
हो ना. हो, नाही जपानला तर अजून सुंदर असतं खरे, पण आपण जाऊ तोपर्यंत असेलच ते. पण छान आहे एकदम.
आता आपण कुठे आहे?
आणि तुम्हाला सांगेल आमचा प्रवास एकदम मस्त झाला.
बुसान.
आणि जेव्हा हॉटेलवर जाऊ थोडंसं फ्रेश वगैरे होऊ आम्ही आणि त्यानंतर मग दुसऱ्या ठिकाणी जाऊ. कारण की कसं आपण ट्रॅव्हल करतो पण कोणत्या दिवसाला किंवा सकाळी पोचल्यानंतर मग किती वाजता निघायचं हे पूर्ण प्लॅनिंग असतं. त्यामुळेच मग काय होतं, जेवढे पण प्लेसेस आहेत ते कव्हर करता येतात. आणि मग काय करतो, असं ट्रॅव्हल करायचं असतं ना तर म्हणजे कुठे गाडीमध्ये वगैरे बसणं, ट्रेन असो, फ्लाईट असो किंवा आता बस असो, त्या त्या वेळेमध्ये आम्ही काय करतो, झोपून घेतो. म्हणजे जो झोपण्याचा आराम करण्याचा टाइम त्यामध्येच निघून जातो आणि लगेचच फ्रेश होतो आणि इमिजिएटली लगेच रेडी होऊन आपण लगेच निघून जातो. मग असं आम्ही प्लॅनिंग करतो, त्यामुळे आम्हाला थकायला पण होत नाही, फ्रेश असतो, एनर्जेटिक असतो आणि मग छान छान व्हिडिओ सुद्धा बनवतो आणि आम्ही स्वतः खूप एन्जॉय करतो.
रस्त्याच्या दोन्ही साईडला मस्त आहे.
हो ना, तेच.
बुसान सिटीची पण एक छान हिस्ट्री आहे जी कोमल तुम्हाला थोड्या वेळाने सांगेलच.
हो.
ये
पहिलं हिस्ट्री खूप आवडते ऐकायला.
हम्म.
जस्ट पोचलो. हे हॉटेल आहे जे एन बी हॉटेल. जर जातो, चेक इन करतो, फ्रेश होतो, काहीतरी खातो आणि नंतर फिरायला निघतो. तर तुम्हाला रूम वगैरे दाखवते मी तसं. जस्ट आलो आम्ही आणि हॉटेल तर एकदम मस्त आहे. तिथं बसते मी ते आहे मस्त टेबल वगैरे, सामान भरपूर आहे. आता तर जस्ट साऊथ कोरियामध्येच आहोत, अजून तर बाकीचे कंट्रीज बाकी आहे. आम्ही जस्ट पोहोचलो. इथे सगळं सामान वगैरे ठेवलेलं आहे आम्ही आणि इथे शावर एरिया आहे, तुम्हाला दाखवते. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथे कमोड आहे आणि इथे वेगवेगळे ऑप्शन्स आहे, बटन्स दिलेले आहे इथे. बघा, गरम पाणी, परत नॉर्मल पाणी आणि तुमचं जे झाल्यानंतर ते क्लीन वगैरे करणं, ते सगळे ऑप्शन्स आहे इथे. आता काय एवढं डिटेलमध्ये.
ॲडव्हान्स टॉयलेट्स आहे.
येस. आणि बघा हा असा शावर एरिया आहे. त्यानंतर इथून एंट्रन्स आहे. आणि अजून एक मला गोष्ट चांगली वाटली इथे की इथे जेवढं पण लाईट्स वगैरे आहे ना त्याला बटन्स नाहीये. इथे एक स्क्रीन आहे आणि स्क्रीनवर आहे ना सगळे ऑप्शन्स दिलेले आहे. मेन लाईट, बाथ लाईट, परत लाईट वन म्हणजे जिथे झोपतो ना तर बेडच्या इथे ही लाईट आहे फर्स्ट. ती हे बघा, हे बघ, हे बघ, हे बघा, ती लाईट आहे बेडच्या इथे.
चल बघू.
हे बघ, ही लाईट थ्री, लाईट फोर, अशा वेगवेगळ्या लाईट्स आहे. आणि इथे पण बाथची पण लाईट आहे, इथे पण बंद करू शकतो. हे बघा, परत चालू करू श-, बंद करू शकतो, परत इथे चालू करू शकतो, असं आहे. आणि हे दोन बेड. आता आम्हाला दोन दिवसासाठीच राहायचं आहे, तर त्याच्यासाठी खरंच हे चांगले हॉटेल, चांगलं हॉटेल आहे आणि आम्हाला आवडलं. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे हॉटेल आहे हे इलेव्हन्थ फ्लोअरवर आहे. अ, आम्ही जिथे राहतो ते इलेव्हन्थ फ्लोअरला आहे आणि इलेव्हन्थ फ्लोअरचीच बिल्डिंग आहे. तर इथून तुम्हाला टॉपचा व्ह्यू बघायला मिळतोय. बघा, ही आहे बुसान सिटी, खूप सुंदर आहे. आणि इथे ऍक्च्युली ना आम्हाला जास्त बिल्डिंग्स बघायला मिळाल्या, त्या पण एकदम मोठ्या मोठ्या. हे बघा. आणि आजचं जे टेम्परेचर आहे हे ट्वेंटी टू डिग्रीज आहे, म्हणजे एकदम बेस्ट वेदर आहे आम्ही आल्यापासून. तर छान वाटतं, थोडं रिलॅक्स होतो आता. आणि इथे त्यांना कॉम्प्लिमेंटरी सगळं त्यांना दिलेलंच आहे. टी ज्या टी आहे ते आणि बाथचं जे आहे ते सगळं इथे दिलेलं आहे त्यांनी.
मम्मा, मम्मा, हे काय आहे?
हा, ते लिक्विड आहे बाबू ते. ते बघा, हे सगळं दिलेलं आहे त्यांनी.
ते
मॉस्किटो लिक्विड.
हां, आणि इथे सुद्धा एक छोटासा फ्रीज आहे.
फ्रेंच मी बघितलं.
हो, इथे फ्रीज आहे, त्यांनी पाणी दिलेलं आहे. हे बघा, चार लोक आहे तर चार लोकांसाठी त्यांनी
थंड पाणी.
आणि
चार बॉटल्स दिल्या आणि चांगलं आहे, महत्वाचं क्लीन, नीट क्लीन.
हो, हे बॅगमध्ये काय या ही वरती जी आहे?
कोणता
नाही, ते हेअर ड्रायर आहे.
या हेअर ड्राय बघा, याची बॅग दिलेली आहे स्पेशल हेअर ड्रायची
अच्छा, हेअर ड्रायर. आणि इथे टी व्ही.
तू कुठे ते भेटलं ते?
आणि टी व्ही.
गुड.
तर असं आहे. अं, तर चला आता आपल्याला फ्रेश व्हायचंय, भूक पण लागली, आपण खाऊ काहीतरी.
नाही, अजून एक पेन.
चला.
तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सोल पासून ते बुसान पर्यंतची जी जर्नी आहे बसने ती दाखवलेली आहे आणि इथल्या ज्या बसेस आहेत त्या सुद्धा मी तुला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एकदम मस्त रिलॅक्स्ड होता प्रवास आणि मग हॉटेल वगैरे हे सगळं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.